नमस्कार बे पोट्यो. महाराष्ट्र शासनानं अनुसूचित जाती आणि जमाती म्हणजे एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी काही स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत काही योजना राबवल्या आणि ह्या खूप चांगल्या योजना आहेत. त्याच्याबद्दल मी देवा भाऊचं, एकनाथ भाऊचं आणि अजित भाऊचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना जे क्लासेसची फी भरू शकत नाही त्यांच्यासाठी ह्या सुविधा उपलब्ध केल्या. आता ठीक आहे, आदिवासीसाठी काम करणारी एक संस्था आहे, तिचं नाव आहे टार्टी, आणि एक एस सी समाजासाठी काम करणारी संस्था आहे बार्टी. टार्टी आणि बार्टीनं ठीक आहे आता M P S C combine group B C साठी, त्याच्यानंतर टी ई टी साठी आत म्हणजे प्रक्रिया चालवली. त्याले ट्रेनिंग फुकट भेटन, त्याच्यानंतर पुस्तकासाठी पैसे भेटन आणि ट्रेनिंगच्या कालावधीत त्या शहरात राहण्यासाठी काही स्टायपंड सुद्धा भेटन. जसं आता मागच्या वर्षी आपण एस सी एस टी साठी म्हणजे आदिवासी आणि एस सी विद्यार्थ्यांसाठी इथं आपल्या वर्धेमध्ये आपलं सेंटर आहे, त्या सेंटरमध्ये पोरायले आपण क्लासेस मोफत दिले, त्याले tracksuit, boot, T shirt, pant दिले आणि सोबत त्याले दहा हजार रुपये महिन्याचे भेटत होते वर्धेत राहायचा खर्च म्हणून. असे त्याले बहात्तर हजार रुपये सहा महिन्यात भेटले, बारा हजार रुपये इतर पुस्तकं याच्या त्याच्या खर्चासाठी भेटले आणि सहा सहा महिन्याचे दहा हजार रुपये भेटले आणि क्लास मोफत, क्लासकडून दोन ट्रॅकसूट, दोन बूट, टी शर्ट ह्या सगळ्या सुविधा भेटल्या. ती प्रक्रिया पुन्हा सुरू झाली. अनेक विद्यार्थ्यांना पोलीस आणि आर्मी भरतीचं पूर्व प्रशिक्षणाचे फॉर्म भरले, पण यावर्षी फॉर्म खूप जास्त आल्यामुळे टार्टीनं यावर्षी पोरायची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि सोबतच आता त्यांना आता का म्हणजे काल नोटिफिकेशन टाकलं, त्या नोटिफिकेशन मध्ये असं म्हटलं त्यांनी का याची आम्ही आता परीक्षा घेणार आहे. मागच्या वर्षी पोलीस भरती आणि आर्मी भरतीच्या पूर्व प्रशिक्षणाचे जे क्लासेस होते ते सरळ सरळ दहावीच्या मार्कवर ठीक आहे घेण्यात आले, पण आता मात्र यावर्षी एक्झाम घेणार आहे विद्यार्थी जास्त झाल्यामुळे. ती एक्झाम कधी आहे त्याच्याबाबत ठीक आहे सांगितलं का ऑनलाईन सामायिक चाचणी परीक्षा घेणार येईल आणि याच्यातून विद्यार्थी सिलेक्ट करण्यात येईल. म्हणजे आता जे ज्या पोरायले ठीक आहे या स्कीमचा लाभ घ्यायचा आहे तर ज्यांना फॉर्म भरला त्यांनाच हे एक्झाम देता येईल. मग ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला तर हे टार्टीसाठी आहे, बार्टीची एक्झाम झाली ठीक आहे, आता हे टार्टीसाठी आहे. आता हे टार्टीनं एक लेटर जारी केलं ठीक आहे. आता हे लेटर पा बारा अकरा दोन हजार पंचवीस ले म्हणजे आज आलं.
आणि हे लेटर का म्हणते का सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या इच्छुक व पात्र उमेदवाराकडून, ठीक आहे, पात्र उमेदवाराकडून P S I S T I S O Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी पोलीस व सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम या योजनांच्या लाभासाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात आले होते. म्हणजे ज्या ज्या पुरायनं काही पुरायनं टी ई टी साठी फॉर्म भरला होता, काही पुरायनं कंबाईन ग्रुप, ठीक आहे, M P S C P S I S T I साठी जी जे काही ट्रेनिंग आहे परीक्षेपूर्व प्रशिक्षणासाठी फॉर्म भरला होता आणि काही पोट्यानं पोलीस भरती मिलिटरी प्रशिक्षणासाठी फॉर्म भरला होता. आता ज्या ज्या पोट्याने फॉर्म भरला तर हे जे मागच्या वर्षी आहे तर मागच्या वर्षी पोलीस भरती जे आहे तर हे पोलीस भरतीच्या प्रशिक्षणासाठी आणि सैन्य भरतीच्या प्रशिक्षणासाठी, ठीक आहे, ए बाबू हे जे पोलीस भरती आणि सैन्य भरतीचं प्रशिक्षण आहे पूर्व प्रशिक्षण याच्यासाठी दहावीच्या मार्कवर डायरेक्ट लिस्ट लागली होती. आता यावर्षी बारावीच्या, आता यावर्षी तसं न होता परीक्षा घेण्यात येणार आहे. तर आता कोणती परीक्षा कोण्या दिवशी राहील ते इथं पाहून घ्या. आता ठीक आहे, का दिला आहे यायनं, तर यायनं दिला आहे का P S I S T I ची, ठीक आहे, P S I S T I S O आणि महाराष्ट्र टीचर एलिजिबिलिटी टेस्ट याची जे, ठीक आहे, याची जे पात्रता परीक्षा आहे पहिली, म्हणजे हा जो कोर्स तुम्हाला भेटन ज्या अकॅडमीत भेटन त्याच्यासाठी पहिले एक्झाम होईल आणि मग तुमचं सिलेक्शन होईल. ठीक आहे, तर आता ही ऍडमिट कार्ड येणार आहे याचं चौदा तारखेला आणि एक्झाम होणार आहे वीस अकराले. आणि पोलीस भरती, हे पोरो लक्ष द्या बे, जे काही आदिवासी मुलं आहे ज्यांना पोलीस भरती आणि आर्मी प्रशिक्षणाची तयारी करायची आहे त्याच्यासाठी महाराष्ट्र शासन दहा हजार रुपये पर महिना स्टायपंड देणार आहे, बारा हजार रुपये सहा महिन्यातून एक वेळा देणार आहे, असे बहात्तर हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे. टी शर्ट, ट्रॅकसूट, बूट हे क्लासकडून भेटणार आहे, क्लासकडून पुस्तकाचा आणि नोटचा बंच भेटणार आहे आणि सोबत क्लास मोफत भेटणार आहे. त्याच्यासाठी आपण मागं सांगितलं होतं तर अनेक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. आता त्याची परीक्षा चार दिवस चालणार आहे. तर पोलीस भरती अँड मिलिटरी, ठीक आहे, military pre recruitment training programme दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ज्या ज्या पोरांना फॉर्म भरले आहे त्याले त्याच्या ईमेलवर ए बाबू ऍडमिट कार्ड येईन पंधरा अकरा दोन हजार पंचवीस ले पाहत राहायचा. चार दिवस परीक्षा चालणार आहे. एकवीस एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस व शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार अशी चार दिवस पोलीस आणि मिलिटरी पूर्व प्रशिक्षणाचे पेपर होईल. त्या पेपरमधून जे पोट्टे सिलेक्ट होईल त्याचाच नंबर या प्रशिक्षणासाठी लागन आणि त्यांनाच या स्कीमचा फायदा घेता येईल. काही पोट्टे कट होऊ शकते. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या का तुमचं ऍडमिट कार्ड ज्याची परीक्षा एकवीस तारखेला आहे त्याचं ऍडमिट कार्ड, ठीक आहे, पंधरा तारखेला निघणार आहे. सोळा तारखेला ऍडमिट कार्ड निघणार येईन, त्याची बावीस तारखेला परीक्षा आहे. तर तुम्हाला जे हॉल तिकीट येईन त्याच्यावर तुमचं परीक्षा सेंटर कुठं आहे आणि तुमचं परीक्षा कोण्या दिवशी आहे हे पाहिजा आणि तिथं बरोबर प्रशिक्षणाले जा जा. ही ऑनलाईन परीक्षा आहे, ठीक आहे. सीबीटी टेस्ट आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट, ठीक आहे. कम्प्युटर आहे ना रे, हा ऑनलाईन परीक्षा राहील, कम्प्युटर बेस. तुम्हाला सेंटर देण्यात येईल, त्या सेंटरवर जाऊन परीक्षा द्यायची आहे. म्हणून जागे राहा आणि परीक्षेला जा. त्याच्यामुळे या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. नाहीतर सर मला माहीतच नव्हतं, मग परीक्षा दिली नाही, मग आता कसं जी माझा नंबर लागणार नाही का, हे कोणी ऐकणार नाही. मी वेळोवेळी व्हिडिओ घेतले आहे, आता पुन्हा व्हिडिओ घेतो तुमची, ठीक आहे. ये या योजनेमध्ये तुमची निवड होण्यासाठी परीक्षा आहे. मागच्या वर्षी बारावीच्या मार्कवर डायरेक्ट सिलेक्शन झालं होतं, या वर्षी तुमचं या परीक्षेत तुम्ही कुठं राहील त्याच्यावर तुमच्या मार्कावर तुमची गुणवत्ता पाहून तुम्हाला सिलेक्ट करण्यात येईल, तेव्हा तुम्ही सिलेक्ट व्हाल आणि या योजनेचा लाभ घेता येईल, अन्यथा लाभ घेता येणार नाही. म्हणून पेपर द्या आणि इथं लागा. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी चांगली योजना आहे आणि आता पोलीस भरती आली आहे, त्याच्यामुळे या पोलीस भरतीत तुम्हाला फायदा होऊ शकते. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.